नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर आपली आज सकाळी पूर्णतः सरकी लागवड झालेली आहे मित्रांनो. 2 दिवस झाले सरकी लावत होतो आपण आणि आपल्याला जे शेजारी पाजारी आहेत आपले ते हसत होते आणि आपल्याकडे बघून म्हणत होते, आता हे सरकी लावून राहिले, पाऊस येणार नाही 15 तारखेपर्यंत, असं त्यांच्यातली त्यांच्यात चर्चा चालत असत. 2 दिवसापासून आम्ही बघायचं आहे भावकी आमची, कोणी शेजारी नुसतं म्हणायचं येता जाता हे सरकी लावून राहिले पण पाऊस 15 तारखेपर्यंत येणार नाही. पण तरी पण आपण हार मानली नाही मित्रांनो. पूर्ण सरकी आज सकाळी राहिली सायली 5-6 तास लागवड राहिली होती तेवढी पण लावून घेतली आणि आमच्या बंधूची पण लागवड होत आलेली आहे सरकीची. तर मित्रांनो, कोणत्याही गोष्ट काही करायचं म्हणलं काम तर मनामध्ये जिद्द आणि निर्णय जर केला तुम्ही तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे. फक्त आपला स्वतःवर विश्वास पाहिजे. लोक काय म्हणतील याच्याकडं लक्ष नाही पाहिजे आपलं. आपलं ध्येय आपण ठरवायला पाहिजे, आपण आपल्या हिशोबानं काम करत चाललं पाहिजे. कारण की लोकांच्या विश्वासावर जर चालायचं म्हणलं तर आपल्याला लोक घोड्यावरती बसू देत नाही आणि पायी चालू देत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, कधीही लोकांचा विचार करायचा नाही, स्वतः जे मनात येईल ते करायचं. बघा आता एकदम चांगल्यापैकी पावसाची सुरुवात झालेली आहे. चांगली म्हणजे थोडा आहे पण एवढंच आता आपल्या अमृत झालेलं आहे पिकाला. पिकाला याला कपाशी लागवड केलेली आहे, त्याच्यासाठी हे एक अमृत योगदान आहे मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्यासाठी पाऊस पडला म्हणजे इतकी आनंदाची गोष्ट आहे. कारण की एकमेव शेतकरीच असा राजा आहे तो ह्या काळ्या आईच्या कुशीत लाखोंचं बियाणं निसर्गाच्या भरोश्यावर लाखोंचं बियाणं कुशीत टाकतोय काळ्या आईच्या. कुठलाही कोणाचाही विश्वास म्हणजे एकदम पूर्ण निसर्गावर अवलंबून हा धाडस करणं म्हणजे फक्त हे एवढं धाडस फक्त शेतकरीच करू शकतो, दुसरा कोणीही एवढं धाडस करू शकत नाही. कारण की निसर्गावर अवलंबून जर तुम्ही लाखोंना बियाणं खरेदी करून आज काळ्या आईच्या कुशीमध्ये टाकतायत तर ते समोर चालून किती येईल. आणि काळ्या आईचा आशीर्वाद इतका आहे मित्रांनो, एक जर बियाणं टाकलं तर त्याच्यापासून तुम्हाला हजारो बियाणं, एक धान्यापासून हजारो धान्य तयार करणं, लाखो धान्य तयार करणारी ही फक्त आपली एकमेव कुठलाही कारखाना, कुठलीही कंपनी या पद्धतीनं आपल्याला धान्य देऊ शकत नाही. एकमेव फक्त काळी आई आहे आपली आणि ह्या काळ्या आईच्या कुशीतून एवढं निर्माण करण्याची ताकद फक्त शेतकऱ्याची आहे मित्रांनो. बाकी कुठलाही तुमचा इंजिनियर असो, कुठलाही किती अभ्यासक व्यक्ती असला तरी तो या एवढा अभ्यास करू शकत नाही शेतकऱ्याबरोबर. आणि एवढं उत्पन्न कोणत्याही फॅक्टरीमध्ये, कोणत्याही कंपनीमध्ये, कुठल्याही बँकेमध्ये एवढं एका पैशाचे हजारो लाखो रुपये करण्याची धमक फक्त शेतकरी करू शकतो. शेतकरी फक्त अडकलेला आणि थकलेला कुठं आहे की शेतकऱ्याला मालाला भाव नाही, त्याच्यापासून फक्त शेतकरी वंचित आहे. नाहीतर शेतकरी कुठल्याही परिस्थितीला, कुठल्याही अडचणीला डगमगत नाही. तो फक्त त्याच्या कामाशी निगडीत आणि ध्येयाशी निगडीत असतो. तो कधीच खचून जात नाही. किती संकट येऊ द्या, आसमानी संकट येऊ द्या, तुमचे निसर्गाचे संकट येऊ द्या, सैतानी सुलतानी संकट येऊ द्या, कारण की शेतकऱ्याला सपोर्ट कोणाचाच नाही मित्रांनो. शेतकऱ्याला फक्त स्वतःचा सपोर्ट आहे, शेतकऱ्याला कोणीच सपोर्ट करत नाही. तर मित्रांनो, आता सऱ्यामागं सरी पावसाची सुरू झालेली आहे आणि शेळ्या आता सोडल्या होत्या सोहमनं आणि आमच्या सोनूताईनं, पण नेमकंच पाऊस सुरू झाला तर त्या लगेच इकडं आल्या. हे बघू शकता तुम्ही इथं कशा शेळ्या आपल्या येऊन उभे राहिलेल्या आहेत, रमंत करत आहे, काही काही खात आहेत. त्यांना आता भुसकट टाकू थोडं थोडं. मित्रांनो, कधीच हार मानायची नाही. कोणतंही काम करायचं म्हणल्यानंतर थोडं होईल, कासवाच्या गतीनं होईल, एकदम सशाच्या गतीनं तर नाही होऊ शकत, पण कासवाच्या गतीनं का होईना आपण थोडाफार याच्यामधून दमादमाना स्टेप बाय स्टेप काहीतरी इन्कम थोडं पद्धती पद्धतीनं घेऊ शकतो. तर मित्रांनो, पाऊस आला, खूप आनंद वाटला, थोडा का होईना झाला आहे. आणि आता आशा खूप लागलेली आहे पावसाची. आज संध्याकाळपर्यंत चांगला पाऊस होईल, कारण की आजूबाजूला गर्जना चालू आहे पावसाची, त्याच्यामुळं 100% संध्याकाळपर्यंत चांगलाच पाऊस होईल. आता थोडा झालेला आहे, पण याच्यापासूनच खूप समाधान आहे आम्हाला. शेतकऱ्याला पाऊस पडणं म्हणजे इतकं अमृत योगदान असं वाटतं आहे की, कारण की पिकाला पाऊस खूप आवश्यक होता, गरज होती आणि तो वेळेवर पडला, खूप आनंद वाटला आज.
कारण की लोक कसं आहे, जर सक्सेस झालं समजा नापास जर ते असतं ना एकदा, जर आता समजा आज 2-4 दिवस जर पाऊस नसता पडला तर शेजारी पाजारी खुश झाले असते, म्हणले असते वा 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 यांनी सरकी लावली आणि त्याच्यावरती पाऊस नाही झाला. बघा यांना काही गरज होती का? व्याजाचे पैसे काढून सरकीच्या बॅग आणल्या आणि लागवड केली, गडबड केली आणि पूर्ण सरकीच्या बॅग खराब झाल्या, सरकी खराब झाली असं लोक 100% म्हणले असते. पण तसं काही नसतं, आपल्या नशिबात जे आहे ते होत असतं. फक्त प्रयत्न आपण करणं गरजेचं आहे मित्रांनो. प्रयत्न करत राहा, काही न काही फळ यश आपल्याला मिळणारच आहे. लोकांच्या बोलण्यावर लक्ष देऊ नका. कुठलाही धंदा, कुठलाही व्यवसाय करायचा जर असेल तर आपण स्वतःच्या विश्वासावर आणि स्वतः जिद्द करून हा व्यवसाय, शेती असो, तुमचं शेळीपालन असो, कुठलाही व्यवसाय तुम्ही जिद्द आणि चिकाटी जर ठेवली तर कुठलाही व्यवसाय असफल नाही मित्रांनो. 100% आपण त्याच्यामध्ये सफल होणार आहोत. तर मित्रांनो, शेळीपालन पण खूप चांगल्यापैकी शेतीला आधार आहे. शेळीपालन पण करायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याने 1-2 शेळ्या तरी सांभाळायला पाहिजे. भलेही तुमच्याकडे शेती कमी जास्त असेल, कमी शेतकऱ्यांसाठी हा चांगला उपाय आहे शेळीपालन करण्याचा. बघा आपल्या शेळ्या पण आता मस्त बसलेल्या उभे राहिल्या आहेत. काही खात आहेत भुसकट, काही उभे राहिले. हे बघा इकडं. तर मित्रांनो, लोकांच्या बोलण्यावर लक्ष देऊ नका. आपण आपलं काम करत राहायचं. लोक काय, लोक आपल्याला हसायला येतात, पोसायला कोणी येत नाही मित्रांनो. आपला कुटुंब आणि आपण आपल्याला स्वतःलाच विचार करून आज जर आपण घरी उपाशी राहिलो तर कोणी म्हणणार नाही तुम्हाला तुम्ही जेवलात का उपाशी म्हणून. त्याच्यामुळं लोकांचा विचार करायचा नाही. लोक काय म्हणतील त्यांच्याकडे बसून बघून आपण न बघितल्यासारखं करायचं आणि आपलं वाटचाल जसं ध्येय चालू आहे, जसा आपला व्यवसाय चालू आहे तसा व्यवसाय चालू ठेवायचा. मित्रांनो, पाऊस खूप छान झालेला आहे, तर छान सुरू झालेला आहे आता, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि खरंच कमेंटमध्ये सांगा शेतकऱ्याला पाऊस आल्याच्या नंतर कसा उत्साह वाढतोय, कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही शेतकरी असाल तर नक्कीच कमेंट करा मित्रांनो. चला तर भेटूया अशा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.